नमस्कार मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण समाज कल्याण विभाग भरती 2025चे पेपर सुरू आहेत मित्रांनो. त्या पेपरमध्ये आज झालेला पेपर आपण या ठिकाणी ॲनालिसिस पाहणार आहोत. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण GK, GS आणि मराठी व्याकरणावरचे जेवढे काही प्रश्न आपल्याला परीक्षेला विचारले होते त्या सर्व प्रश्नाचे अचूक उत्तर सोबतच प्रत्येक पर्यायाचे सविस्तर विश्लेषण आपण या ठिकाणी करणार आहोत. मित्रांनो, इथून पुढे असणाऱ्या पेपरसाठी आजचा हा सेशन अतिशय महत्त्वाचा असणार आहे. त्यासाठी आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. सोबतच तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे मित्रांनो. ठीक आहे, तर बघा पहिला प्रश्न काय विचारलं होतं आपल्याला. बघा, छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ला पहिल्यांदा काबीज केला, म्हणजे कोणता किल्ला पहिल्यांदा काबीज केला होता? त्यासाठी पर्याय होते तोरणा किल्ला, राजगड किल्ला, सिंहगड किल्ला आणि प्रतापगड किल्ला. काय आहे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? मित्रांनो, प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय ए, तोरणा किल्ला हा छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिल्यांदा काबीज केला होता. ओके, मग आता यावरचे काही महत्त्वाचे मुद्दे आपल्याला या ठिकाणी बघायचे आहे. ठीक आहे, तर बघा तोरणा किल्ला. आता तोरणा किल्ल्याविषयी आपल्याला थोडक्यात माहिती बघायची आहे. मग तोरणा किल्ला हे कधी बांधण्यात आले होते? तर 1646मध्ये. मित्रांनो, 1646मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी 16व्या वर्षी शिवाजी महाराजांनी सर्वप्रथम हा किल्ला जिंकला. कधी जिंकला होता? 1646मध्ये. आणि स्वराज्य स्थापनेची मुहूर्तमेढ रोवली. ओके, एवढे पॉईंट आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न काय होता बघा, आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. अनब्रेकेबल काय आहे? अनब्रेकेबल हे आत्मचरित्र कोणत्या प्रसिद्ध भारतीय महिला खेळाडूचे आहे? प्रश्न बघा काय विचारलं, अनब्रेकेबल कोणत्या महिला खेळाडूचे आत्मचरित्र आहे? मग त्यासाठी ऑप्शन काय दिले होते आपल्याला? Option A Abhinav Bindra, option B Saina Nehwal, option C Mithali Raj आणि ऑप्शन डी मेरी कोम. काय आहे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे option D Mary Kom. Okay, unbreakable आत्मचरित्र कोणाचे आहे? तर मेरी कोमचे आहे. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला क्लिअर करून घ्यायचे आहे. मग बघा, आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय 4 मेरी कोम. मग बघा, इतर पर्यायाचे जे आत्मचरित्र आहे त्यांचे बघा. आता सचिन तेंडुलकर हा काय आहे? क्रिकेटर आहे. याचा आत्मचरित्र पुस्तकाचे नाव काय आहे? तर प्लेईंग it my way. लक्षात ठेवायचं आहे, प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्याच्यानंतरचा बघा सायना नेहवाल. आता ही सायना नेहवाल काय आहे, कोणता खेळ खेळते? तर मित्रांनो, या ठिकाणी सायना नेहवाल हे बॅडमिंटन खेळ यांचा आहे. ओके, मग त्यांचे आत्मचरित्र पुस्तकाचे नाव काय आहे? प्लेईंग टू विन. लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर मिताली राज हे एक महिला क्रिकेटर आहे. मग यांचं आत्मचरित्राचं पुस्तकाचं नाव आहे बिलीव्ह. ओके, त्याच्यानंतर अभिनव बिंद्रा. ओके, अभिनव बिंद्रा यांच्या आत्मचरित्र पुस्तकाचे नाव काय आहे? अ शॉट ॲट हिस्ट्री. ठीक आहे, एवढे लक्षात ठेवायचं आहे, परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे. त्याच्यानंतर तिसऱ्या नंबरचा प्रश्न बघा काय आहे.
1857च्या उठावात नाशिक जिल्ह्यात कोणत्या ब्रिटिश अधिकाऱ्याला लोकांनी लक्ष्य केले? ओके, मग ऑप्शन ए आहे लॉर्ड कॅनिंग, ऑप्शन बी आहे कर्नल काबर्न, ओके, सी आहे मेजर कूपर आणि डी आहे लॉर्ड डलहौसी. काय आहे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? मित्रांनो, पर्याय बी या ठिकाणी कर्नल काबर्न या आपल्या या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे. मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला क्लिअर करायचे आहेत. ओके, आता त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, 4 नंबरचा प्रश्न काय विचारला होता तर भारताची राज्यघटना कधी लागू झाली? ओके, मग ऑप्शन काय दिलं होतं? 15 August 1947, option B 26 November 1949, option C 26 जानेवारी 1950 आणि ऑप्शन डी 2 ऑक्टोबर 1950. काय आहे या प्रश्नाचं उत्तर? भारताची राज्यघटना कधी लागू झाली? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे 26 जानेवारी 1950. ओके, लक्षात ठेवायचं आहे. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट बघा काय काय आहे ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. बघा पर्यायांचे स्पष्टीकरण. मग बघा, पर्याय ए 15 ऑगस्ट 1947 होता. ओके, मग 15 ऑगस्ट 1947ला भारताला काय मिळालं होतं? स्वातंत्र्य मिळालं होतं. ओके, त्याच्यानंतर 26 नोव्हेंबर 1949 ऑप्शन होता. मग हे बघा या ठिकाणी राज्यघटना भारताने स्वीकारली. ओके, कधी राज्यघटना स्वीकारली तर 26 नोव्हेंबर 1949 लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतरचा ऑप्शन होता 26 जानेवारी 1950. 26 जानेवारी 1950 या दिवशी भारताने राज्यघटना लागू केलेली. ओके, आणि भारत प्रजासत्ताक बनला होता. ओके, त्याच्यानंतर 2 ऑक्टोबर 1950 या वर्षी बघा महात्मा गांधी यांचा जन्मदिन, ओके, राज्यघटनेशी संबंधित नाही आहे. ओके, महत्त्वाची पॉईंट आहे, लक्षात ठेवायचं. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला Like करायचं आहे आणि व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे, कारण आपल्या चॅनलवरती दररोज नवनवीन व्हिडिओज पाहायला मिळत आहे. ओके, त्यासाठी तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास Like करा आणि व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करा. ओके मित्रांनो, चला पुढचा प्रश्न काय आहे बघूया. बघा 5 नंबरचा प्रश्न, भारतीय संविधानाचा प्रमुख शिल्पकार कोण? भारतीय संविधानाचा प्रमुख शिल्पकार कोण असा प्रश्न केला होता. त्याचा पर्याय ए आहे पंडित नेहरू, बी आहे सरदार पटेल, सी आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि डी आहे राजेंद्र प्रसाद. काय या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर मित्रांनो पर्याय सी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय संविधानाचा प्रमुख शिल्पकार आहे. ओके, त्यावरती काही महत्त्वाचे पॉईंट आपण क्लिअर करून घेऊया. बघा पर्यायाचे स्पष्टीकरण आपल्याला बघायचे आहे. ठीक आहे, बघा भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? तर पंडित जवाहरलाल नेहरू. संविधान तयार करण्यात त्याचा सहभाग होता. ओके, त्याच्यानंतरचा ऑप्शन होता सरदार पटेल. मग भारताच्या एकीकरणाचे शिल्पकार आपण त्याला म्हणून असे ओळखतो. मग संविधान समितीचे ते कोण होते? सदस्य होते, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतरचा ऑप्शन आहे मित्रांनो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान मसुदा समितीचे अध्यक्ष होते. ओके, त्याच्यानंतर संविधानाचे शिल्पकार म्हणून आपण त्याला ओळखतो. त्याच्यानंतरचा ऑप्शन होतं काय तर मित्रांनो राजेंद्र प्रसाद. ठीक आहे, मग भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? राजेंद्र प्रसाद. संविधान सभेचे ते पण अध्यक्ष होते. महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवायचं मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यानंतर 6 नंबरचा प्रश्न काय होता बघा, या ठिकाणी स्क्रीनवरती दिसत आहे, भारतीय संसदेत किती सभागृह आहेत? ओके, मग ऑप्शन दिला होता 1, बी होता 2, सी होता 3 आणि ऑप्शन डी 4 होता. काय या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर भारतीय संसदेत किती सभागृह आहेत मित्रांनो? तर 2 सभागृह आहेत. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करून घेऊ. आता बघा किती आहे? 2 आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. मग 2 कोणकोणते आहे? तर लोकसभा आणि राज्यसभा. या ठिकाणी भारतात द्विशासन प्रणाली आहेत. लक्षात ठेवायचं आहे, भारतात शासन प्रणाली द्विशासनीय प्रणाली आहेत. त्याच्यानंतर 7व्या नंबरचा प्रश्न काय विचारला होता बघा, भारतीय राष्ट्रीय सेनेची म्हणजेच INA ची स्थापना कोणी केली? ऑप्शन काय होतं? A Mahatma Gandhi, B Netaji Subhashchandra Bose, C Bhagat Singh आणि डी चंद्रशेखर आझाद. काय आहे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. मित्रांनो, भारतीय राष्ट्रीय सेनेची स्थापना कोणी केली? तर पर्याय बी नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी केली. ओके, मग आता यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण बघूया. ठीक आहे, बघा, महात्मा गांधी अहिंसात्मक चळवळीचे समर्थक होते. ओके, नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी INA ची पुनर्स्थापना व नेतृत्व केले. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचे पॉईंट आपण या ठिकाणी बघत आहोत. त्याच्यानंतरचा प्रश्न काय विचारला होता बघा, 8 नंबरचा आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. बघा, कोणते व्हिटॅमिन सूर्यप्रकाशाने मिळते? ओके, कोणते व्हिटॅमिन सूर्यप्रकाशाने मिळते? पर्याय ए होता व्हिटॅमिन ए, पर्याय बी व्हिटॅमिन बी, पर्याय सी व्हिटॅमिन सी आणि पर्याय डी व्हिटॅमिन डी. काय आहे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर मित्रांनो, सूर्यप्रकाशाने आपल्याला व्हिटॅमिन डी हा मिळतो. ओके, मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण बघूयात. बघा, ठीक आहे, बघा आता बघा, अभावामुळे होणारे रोग म्हणजेच व्हिटॅमिनच्या अभावामुळे होणारे रोग, व्हिटॅमिन म्हणजेच आपण त्याला जीवनसत्व म्हणतो मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, व्हिटॅमिनलाच आपण काय म्हणणार? जीवनसत्व. लक्षात ठेवायचं आहे, व्हिटॅमिनलाच जीवनसत्व म्हणतात. ठीक आहे, आता बघा, व्हिटॅमिन ए मुळे काय तर रातांधळेपणा होतो, अभावामुळे होणारे रोग. व्हिटॅमिन एच्या कमतरतेमुळे काय होतं? रातांधळेपणा. व्हिटॅमिन बीच्या कमतरतेमुळे बेरीबेरी हा रोग होतो. व्हिटॅमिन सीच्या कमतरतेमुळे स्कर्वी हा रोग होतो आणि व्हिटॅमिन डीच्या अभावामुळे किंवा कमतरतेमुळे काय होतो? मुडदूस हा रोग होतो मित्रांनो. ठीक आहे, त्यासाठी सूर्यप्रकाशाची आपल्याला काय आहे तर सूर्यप्रकाशातून आपल्याला व्हिटॅमिन डी मिळत असतो. ओके, लक्षात ठेवायचे आहे महत्त्वाचे पॉईंट. त्याच्यानंतर 9 नंबरचा प्रश्न काय विचारला होता बघा, भारतीय नोटावर महात्मा गांधी यांचा फोटो कोणत्या वर्षी आला? ठीक आहे, जे भारतीय चलन आहे, ठीक आहे, रुपये, त्याच्यावरती महात्मा गांधीचा जो फोटो आहे मित्रांनो तो कोणत्या वर्षी आला असा प्रश्न केला होता. पर्याय ए काय दिले होते? 1947, पर्याय बी 1985, पर्याय सी 1996 आणि पर्याय डी 2000. काय आहे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर मित्रांनो? पर्याय सी 1996 या वर्षी भारतीय नोटांवर महात्मा गांधीजीचा फोटो आला होता. ओके, आता बघा यावरची काही महत्त्वाची पॉईंट आपण क्लिअर करून घेऊया.
बघा, 1947 भारत स्वतंत्र झाला, परंतु महात्मा गांधीचा त्यावेळेस फोटो नव्हता. ओके, त्याच्यानंतर बघा महात्मा गांधीजीची समाधी कुठे आहे? तर राजघाट दिल्ली या ठिकाणी आहे. बघा, त्यांचा जो आत्मचरित्र आहे, महात्मा गांधीजीचं आत्मचरित्र, त्याचं नाव आहे बघा मित्रांनो माय एक्सपेरिमेंट विथ ट्रूथ. लक्षात ठेवायचं आहे, हे आत्मचरित्र महात्मा गांधीजींचे आहे. लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचे पॉईंट आपण या ठिकाणी घेत आहोत. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, कोणत्या खेळाशी रँकर ओके आणि गॅम्बिट संबंधित आहेत? ओके, म्हणजे कोणत्या खेळामध्ये रँकर आणि गॅम्बिट असतो? मग पर्याय होता ए बुद्धिबळ, पर्याय बी टेनिस, पर्याय सी क्रिकेट आणि पर्याय डी फुटबॉल. काय आहे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे, सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये उत्तरसुद्धा शेअर करायचं आहे. पर्याय ए आपल्या या प्रश्नाचं करेक्ट उत्तर असणार आहे. क्लिअर झालं? त्याच्यानंतरचा आपण प्रश्न पाहणार आहोत. बघा, 11 नंबरचा प्रश्न काय आहे? भारतातील सर्वात उंच पर्वत कोणता आहे? मग ऑप्शन काय होतं? ए कांचनगंगा, बी एव्हरेस्ट, पर्याय सी काय आहे नंगा पर्वत आणि पर्याय डी धौलगिरी. काय आहे आपल्या या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? मित्रांनो, पर्याय ए कांचनगंगा हे भारतातील सर्वात उंच पर्वत आहे. लक्षात ठेवायचं आहे. आता यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण क्लिअर करून घेऊया. बघा, कांचनगंगा भारतातील सर्वात उंच पर्वत आहे. मग त्यांची उंची जर विचारली तर किती द्यायचं आहे? 8586 मीटर कांचनगंगाची उंची आहे. आता बघा, त्याच्यानंतर एव्हरेस्ट हा जगातील सर्वात उंच आणि कुठे स्थित आहे? तर नेपाळ चीन या सीमेमध्ये एव्हरेस्ट हा पर्वत स्थित आहे. लक्षात ठेवायचं आहे. धौलगिरी कुठे आढळतो? तर नेपाळमध्ये आढळतो. लक्षात ठेवायचं आहे. महत्त्वाचे पॉईंट आपण या ठिकाणी घेत आहोत मित्रांनो. ठीक आहे. आता बघा, तुम्ही जर आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे मित्रांनो. ठीक आहे. दररोज आपल्या या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओज आपल्याला पाहायला मिळतील. ठीक आहे. आणि आपल्या टेलिग्राम ग्रुपलासुद्धा जॉईन करायचं आहे. आपण व्हिडिओची लिंक आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती शेअर करत असतो. ठीक आहे मित्रांनो, चला पुढचा प्रश्न बघूया. काय विचारलेला आहे बघा, 12 नंबरचा प्रश्न आहे, भारताचा पहिला राष्ट्रपती कोण होता असा प्रश्न केलेला आहे. मग ऑप्शन ए आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बी आहे पंडित नेहरू, सी आहे राजेंद्र प्रसाद आणि डी आहे लाल बहादूर शास्त्री. काय आहे आपल्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? पर्याय सी राजेंद्र प्रसाद हे भारताचे पहिले राष्ट्रपती होते. लक्षात ठेवायचं आहे. आता यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण क्लिअर करून घेऊया. बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणून आपण ओळखतोय, पण राष्ट्रपती नव्हते. ओके, भारतीय संविधानाचे शिल्पकार. त्याच्यानंतरचा ऑप्शन पंडित नेहरू. मग पंडित नेहरू भारताचे पहिले पंतप्रधान होते, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर राजेंद्र प्रसाद भारताचे पहिले राष्ट्रपती, कधी? तर 1950 ते 1962 या कालावधीत राजेंद्र प्रसाद हे भारताचे राष्ट्रपती होते. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, लाल बहादूर शास्त्री हे भारताचे दुसरे पंतप्रधान होते. ओके, पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू, दुसरे पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री. लक्षात ठेवायचे महत्त्वाचे पॉईंट आपण या ठिकाणी घेत आहोत. त्याच्यानंतर 13 नंबरचा प्रश्न काय होता बघा, भारतीय सेनाचा सर्वोच्च सेनापती कोण असतो? भारतीय सैन्याचा सर्वोच्च सेनापती कोण असतो? पर्याय ए संरक्षण मंत्री, पर्याय बी सेनाप्रमुख, पर्याय सी राष्ट्रपती आणि पर्याय डी पंतप्रधान. काय आहे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? मित्रांनो, पर्याय सी राष्ट्रपती हे भारतीय सैन्याचा सर्वोच्च सेनापती. सॉरी, त्यावर जे काही महत्त्वाचे पॉईंट आपण क्लिअर करून घेऊया. बघा मित्रांनो, पर्याय ए काय होतं? तर संरक्षण मंत्री. ओके, मग सैन्याच्या प्रशासनावर देखरेख कोण ठेवतो? तर संरक्षण मंत्री ठेवतो. ओके, संरक्षण मंत्रीचं काम काय आहे? तर सैन्याच्या प्रशासनावर देखरेख ठेवणे. त्याच्यानंतर सेनाप्रमुख, सेनाप्रमुखाचं काय आहे काम? तर सैन्याचे प्रत्यक्ष नेतृत्व करतो. ओके, सेनाप्रमुख हा सैन्याचे प्रत्यक्ष नेतृत्व करतो. राष्ट्रपती बघा, राष्ट्रपती सैन्याचा घटनात्मक सर्वोच्च सेनापती असतो. ओके, त्याच्यानंतर पंतप्रधान देशाचे राजकीय प्रमुख. त्याच्यानंतर एवढे पॉईंट आपल्याला लक्षात ठेवायचे आहे, महत्त्वाचे पॉईंट आपण घेतले आहेत मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यानंतर 14 नंबरचा प्रश्न काय होता बघा, कृत्रिम उपग्रह पाठवणारा पहिला देश कोणता? कृत्रिम उपग्रह पाठवणारा पहिला देश कोणता? ऑप्शन ए होता America, option B Russia, option C Bharat आणि ऑप्शन डी चायना. काय आहे आपल्या या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? मित्रांनो, पर्याय बी रशिया, याला सोव्हिएत संघ असे आपण याला ओळखतो. तर पहिला कृत्रिम उपग्रह पाठवणारा देश आहे रशिया. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण क्लिअर करून घेऊया. बघा काय आहे, अमेरिका हा पहिला नाही, परंतु बघा मित्रांनो, रशिया सोव्हिएत संघ 1957मध्ये स्पुटनिक काय आहे, स्पुटनिक 1 हा पहिला उपग्रह पाठवला होता. लक्षात ठेवायचं आहे, पहिला देश बनला कृत्रिम उपग्रह पाठवणारा रशिया. कधी पाठवलं? 1957मध्ये. नाव काय आहे त्या उपग्रहाचं? तर स्पुटनिक 1 या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर भारताने 1975मध्ये आर्यभट्ट हा पहिला उपग्रह पाठवला. कोणी पाठवलं? आर्यभट्टाने 1975मध्ये पहिला उपग्रह पाठवला, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला नंतरचा प्रश्न बघायचा आहे. बघा, 15 नंबरचा प्रश्न काय दिला होता, लक्षात ठेवायचा आहे मित्रांनो. महत्त्वाचे प्रश्न आपण घेत आहोत. तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, सबस्क्राईब करून ऑलवरती क्लिक करायचं आहे, नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करून. त्याच्यानंतर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. ओके, त्याच्यानंतर प्रश्न बघूया काय दिलेला आहे. बघा, भारतीय संविधानात किती मूलभूत अधिकार आहेत? ऑप्शन ए 4, ऑप्शन बी 6, ऑप्शन सी 7 आणि ऑप्शन डी 10. काय या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? पर्याय बी 6 या ठिकाणी मूलभूत अधिकार आहेत भारतीय संविधानामध्ये. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण क्लिअर करून घेऊया. बघा, 6 44व्या घटना दुरुस्तीनंतर ओके, आता 6 आहेत. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. पूर्वी किती होते? 7. मग त्याला संपादित करण्यात आलं, 7वरून 6 करण्यात आले. लक्षात ठेवायचं आहे, मूलभूत अधिकार पूर्वी 7 होते, आता किती आहे? 6 आहे. त्याच्यानंतरचा शेवटचा प्रश्न आहे, संगणकाचा जनक कुणाला म्हणतात? महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा, पर्याय ए Charles Babbage, B Alan Turing आणि C Bill Gates, D Steve Jobs. काय आहे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? मित्रांनो, पर्याय ए चार्ल्स बाबेज आपल्या या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे. याला संगणकाचे जनक म्हणून ओळखतात. ठीक आहे, आता बघा यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण क्लिअर करून घेऊया. बघा, काय आहे? चार्ल्स बाबेज संगणकाचा जनक म्हणून आपण ओळखतोय. त्याच्यानंतर अलन ट्युरिंग हे कृत्रिम बुद्धिमत्तेचे जनक आहेत. लक्षात ठेवायचं आहे, कृत्रिम बुद्धिमत्तेचे जनक कोण? तर अलन ट्युरिंग. त्याच्यानंतर बिल गेट्स मायक्रोसॉफ्टचे संस्थापक आहे. बिल गेट्स हे मायक्रोसॉफ्टचे संस्थापक आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर स्टीव्ह जॉब्स यांनी ॲपल कंपनीचा सहसंस्थापक म्हणून आणि सहसंस्थापक म्हणून या ठिकाणी आपण लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, प्रश्न कसे वाटले मित्रांनो, प्रश्न कसे वाटले हे आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. त्याच्यानंतर व्हिडिओ जर आवडल्यास व्हिडिओला Like करा आणि मित्रांपर्यंत व्हिडिओचे लिंक शेअर करा. आणि तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, कारण दररोज आपल्या या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओज आपल्याला पाहायला मिळतात. ठीक आहे, भेटूया समोरच्या.